Spardhaparisha digital study, 14 February 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 14 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1876, अलेक्झांडर ग्रॅहॅम बेल आणि एलिशा ग्रे यांनी टेलिफोनच्या पेटंटसाठी अर्ज केला. 1881, भारतातील पहिल्या होमिओपॅथिक कॉलेजची कोलकाता येथे स्थापना झाली. 1899, अमेरिकेत प्रथमच निवडणुकीसाठी मतदान यंत्रे वापरण्यात आली. 1924, IBM international business machines कंपनीची स्थापना झाली. 1945, दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश रॉयल एअरफोर्सने जर्मनीतील ड्रेसडेन शहरावर बॉम्बफेक केली. 1945, चिली, इक्वेडोर, पॅराग्वे आणि पेरू हे देश संयुक्त राष्ट्रसंघाचे सदस्य झाले. 1946, पहिला संगणक ENIAC university of पेनसिल्व्हेनियात प्रदर्शित करण्यात आला. 1946, बँक ऑफ इंग्लंडचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. 1963, अणुक्रमांक 103 असलेले लॉरेन्सियम मूलद्रव्य प्रथमच तयार करण्यात आले. 1989, भोपाळ दुर्घटनेसाठी युनियन कार्बाईड कंपनीने 470 कोटी डॉलर्स नुकसान भरपाई देण्याचे मान्य केले. 1989, इराणच्या अयातोल्ला खोमेनी यांनी ब्रिटिश लेखक सलमान रश्दीच्या खुनाचा फतवा जारी केला. 2000, अभिजित कुंटे भारताचा चौथा आणि महाराष्ट्राचा दुसरा ग्रँडमास्टर बनला. 2003, सुप्रसिद्ध नाटककार महेश एलकुंचवार यांची सरस्वती सन्मानासाठी निवड झाली. 2022, कॅनडामध्ये कोविड-19 निर्बंधांविरोधात सुरू असलेल्या आंदोलनामुळे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी आपत्कालीन कायदा लागू केला. जन्मदिवस. 1483, पहिला मुघल सम्राट आणि मुघल सत्तेचा संस्थापक बाबर. 1914, प्रसिद्ध उर्दू शायर आणि गीतकार जान निसार अख्तर. 1916, कवयित्री संजीवनी मराठे. 1925, केंद्रीय मंत्री व सामाजिक कार्यकर्ते मोहन धारिया. 1933, सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुबाला. 1950, प्रसिद्ध वकील आणि केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल. 1952, दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आणि भाजप नेत्या सुषमा स्वराज. मृत्यू दिवस. 1405, मंगोलियाचा राजा तैमूरलंग. 1974, प्रसिद्ध गायक व संगीत गुरु श्रीकृष्ण नारायण रातंजनकर. 1995, इंग्लिश लेखक पी. जी. वुडहाऊस. 2023, प्रसिद्ध अभिनेते जावेद खान अमरोही. 2023, टोयोटा मोटर कॉर्पोरेशनचे अध्यक्ष शोइचिरो टोयोडा. विशेष दिवस. 1. आंतरराष्ट्रीय पुस्तक भेट दिवस, इंटरनॅशनल बुक गिव्हिंग डे. मुलांना वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी लोक पुस्तक भेट देतात. 2. राष्ट्रीय अवयव दान दिवस, नॅशनल डोनर डे, USA, अवयव, रक्त आणि ऊती दान करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी. 3. भारतीय कृषी संशोधन संस्थेचा स्थापना दिन. 1905 मध्ये या संस्थेची स्थापना झाली होती.
MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. 14 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. 1. शुभमन गिलचा विक्रम. शुभमन गिलने सर्वात कमी डावात 7 शतके झळकवण्याचा शिखर धवनचा विक्रम मोडला. 2. 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, महाराष्ट्राच्या जान्हवी जाधवने मल्लखांबमध्ये सुवर्ण पदकाची हॅट्रिक केली. 3. ICC champions trophy 2025, शिखर धवनला ब्रँड अँबेसेडर म्हणून निवड. 4. वॉरिकन आणि मुनी शाईन ICCच्या महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून निवड. 5. Olympic e sports games 2027 Riyadh, Saudi Arabia येथे होणार. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी. 1. भारत जागतिक AI शिखर परिषदेचे आयोजन करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा. 2. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2025 दुबई येथे होणार. 3. अटल भूजल योजना कालावधी 2028 पर्यंत वाढवला. 4. नासाचा पॅन्डोरा मिशन लॉन्च करण्याची घोषणा. 5. बांगलादेशने ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केले. 6. फाओने अखबार क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर प्रकल्प सोमालियात सुरू केला. 7. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल अहवाल 2024, पाकिस्तान भ्रष्टाचाराच्या यादीत 135व्या स्थानावर. 8. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू. तंत्रज्ञान आणि विज्ञान. 1. इस्रो आणि IIT Madras अंतराळासाठी स्वदेशी चिप आयरस विकसित. 2. इस्रोने स्वदेशी सेमीकंडक्टर चिपचे अनावरण केले. 3. लोकसभेने आणखी सहा भाषांमध्ये भाषांतर सेवांचा विस्तार केला. अर्थव्यवस्था आणि व्यापार. 1. डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टील आणि ॲल्युमिनियम आयातीवर 25% कर लादला. 2. श्रम आणि रोजगार मंत्रालयाची फाउंडेट सोबत भागीदारी, तरुणांसाठी रोजगार संधी वाढवण्यासाठी. 3. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान, गुजरातमध्ये भुईमुग खरेदीला 6 दिवस आणि कर्नाटकमध्ये 25 दिवस मुदतवाढ. पुस्तके आणि साहित्य. 1. I am, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकाशन केले. 2. I Am a Soldier's Wife: The Life and Love of Tony Lidder, General Upendra Dwivedi यांचे संस्मरण. 3. मी एक सैनिकाची पत्नी आहे, गीतिका लिडर यांनी ब्रिगेडियर L. S. Leader यांना श्रद्धांजली म्हणून लिहिलेले पुस्तक. पुरस्कार आणि सन्मान. 1. एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे पुरस्कार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते सन्मान. पुरस्कार स्वरूप 5 लाख रुपये, मानपत्र, सन्मानचिन्ह आणि शिंदेशाही पगडी.
राज्यस्तरीय योजनांचे अपडेट. 1. ओडिशा सरकार कमकुवत घटकांसाठी अंत्योदय गृह योजना मंजूर. 2. महाराष्ट्र सरकार मैत्री 2.0 दशांश योजना सुरू केली. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.